भाभीजी घर पर है, तशी वाईब आली. तीच कॉमेडी, तेच पंचेस आणि तेच कलाकार जर आपल्याला हास्य जत्रेमध्ये बघायला मिळत आहेत, लोक पैसे देऊन हा चित्रपट थिएटर्समध्ये बघायला का जातील? तर मित्रांनो, गुलकंद या चित्रपटाचा ट्रेलर मी बघितला. खरं तर ट्रेलर येऊन सुद्धा खूप दिवस झाले, पण हा ट्रेलर बघितल्यानंतर मला काही गोष्टी अशा वाटल्या की खरंच या बोलायला हव्यात. या चित्रपटाच्या बाबतीत एक थोडीशी ऑड सिच्युएशन क्रिएट झाली, ती काय ते तुम्हाला सांगणार आहे. खरं तर हा ट्रेलर बघितल्यानंतर मला दोन तीन गोष्टी ह्या चित्रपटाशी रिलेट कराव्याशा वाटल्या, त्या काय आहेत हे तुम्हाला सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर गुलकंद या चित्रपटामध्ये आपल्याला prasadoak, esha dey, sameerchoughule आणि sai tamhankar ही कास्ट बघायला मिळते आणि हास्य जत्रेचे कलाकार आठवतील. इनफॅक्ट ह्याचे जे रायटर आहेत ते सुद्धा मोटे गोस्वामी हेच आहेत, म्हणजेच हास्य जत्रेचेच अख्खी टीम ह्या चित्रपटासाठी उचलून आणले की काय असे वाटते. पण ठीक आहे, त्या मुद्द्यावर मी नंतर येतो. सगळ्यात पहिला या चित्रपटाचा जो प्लॉट आहे ना, यामध्ये आधीचं प्रेम, मग प्रेमात पडल्यानंतर प्रेम तुटणं आणि मग दुसऱ्या व्यक्तीशी लग्न होणं आणि लग्नानंतर प्रेम पुन्हा भेटणं, हा प्लॉट दाखवला. आणि हे ऐकल्यानंतर तुम्हाला एका चित्रपटाची आठवण झाली असेल, ती म्हणजे ती सध्या काय करते. या चित्रपटामध्ये हा प्लॉट किंवा ही स्टोरी खूप चांगल्या पद्धतीने मांडली गेली होती आणि तो चित्रपट खरंच मला खूप आवडला होता. पण गुलकंद या चित्रपटाचा ट्रेलर बघितल्यानंतर आहे ना, मला ती जे काही ती टिपिकल सिरियल यायची ना, भाभीजी घर पर है, किंवा त्याचा एक मराठी स्पिनअप सुद्धा आला होता ज्यामध्ये प्रसाद ओकनेच काम केलं होतं, तशी वाईब आली गुलकंदचा ट्रेलर बघितल्यानंतर. आणि खरंच ती सध्या काय करते ने जो एक त्या प्लॉटचा पॉइंट सेट केला त्यामध्ये गुलकंद हा मला अजिबात इम्प्रेस करू शकला नाही. त्यामध्ये प्रामुख्याने खरं बघायला गेलं तर ह्याचे जे कॅरेक्टर्स लिहिले गेले ते कॉमिक वे मध्ये लिहिले गेलेत आणि जी काही एक टिपिकल वाईब देते ना हा चित्रपट, त्या वाईबचा किंवा त्या एका जॉनरचा मी फॅन नसल्यामुळे खरं तर ह्या कॅटेगरीतले मूवीज बऱ्याच लोकांना बघायला आवडतात. मात्र हा जो एक सेन्सिटिव्ह टॉपिक आहे, प्रेम, मग वेगळ्या व्यक्तीशी लग्न होणं आणि आपलं जुनं प्रेम आपल्याला पुन्हा भेटणं, हा एक सेन्सिटिव्ह विषय ह्या पद्धतीने हाताळला जावा असं मला अजिबात वाटत नाही. पण ह्या चित्रपटामध्ये तो ज्या पद्धतीने हाताळला गेलाय किंवा आपल्याला जे काही ग्लिम्सेस बघायला मिळालेत, खरं तर prasadoak आणि esha dey आणि दुसरीकडे sai tamhankar आणि sameerchoughule हे दोन कपल दाखवलेत आणि या ठिकाणी आपल्याला sai tamhankar आणि प्रसाद ओकच्या कॅरेक्टरमध्ये लव्ह अँगल दाखवलाय आणि हा ज्या प्रकारे ट्रेलरमध्ये दिसतोय ना तो खूप क्रिंज वाटतोय बघायला तरी. दुसरी गोष्ट मित्रांनो, जो पॉइंट मी सुरुवातीला म्हटलं ना की हास्य जत्रेची अख्खी टीम इथे आपल्याला बघायला मिळते आणि जी काही कॉमेडी क्रिएट करण्याचा प्रयत्न केला जातो इथे, खरं तर हा मुद्दा मी आधी सुद्धा मांडला होता की तीच कॉमेडी, तेच पंचेस आणि तेच कलाकार जर आपल्याला हास्य जत्रेमध्ये बघायला मिळत आहेत आणि युट्यूबर्स आपल्याला ते फ्रीमध्ये बघायला मिळतंय, तर लोक पैसे देऊन हा चित्रपट थिएटर्समध्ये बघायला का जातील हा मुळात प्रश्नच आहे.
आणि हास्य जत्रेचे कलाकार पुन्हा एकदा त्याच कॉमेडी अवतारामध्ये तेच कॅरेक्टर घेऊन, इथं स्पेसिफिक जर तुम्ही समीर चौगुलेचं कॅरेक्टर नोटीस केलं ना किंवा त्याचे डायलॉग्स बघितले किंवा ज्या प्रकारे कॅरेक्टर लिहिलं गेलंय ना, त्या अवतारामध्ये आपण खूपदा समीर चौगुलेला हास्य जत्रेच्या एपिसोड्समध्ये बघितलंय. सो मला असं वाटतं की हास्य जत्रेचे कलाकार हे सिनेमामध्ये येतात ही खूप चांगली गोष्ट आहे. मात्र इथे थोडासा वेगळा अप्रोच घेणं गरजेचं आहे. कॉमेडी व्यतिरिक्त त्यांना अजून एक्सप्लोर करणं गरजेचं आहे. समीर चौगुलेच्या कॅरेक्टरला जर तुम्ही घेऊन बघितलं ना तर चंद्रमुखीमध्ये जे समीर चौगुलेचं कॅरेक्टर प्रेझेंट करण्यात आलं होतं इमोशनल वे मध्ये, खरंच तिथे समीर चौगुलेने जो परफॉर्मन्स दिला होता त्यावरून हास्यजत्रेचे कलाकार हे सिनेमामध्ये वेगळ्या प्रकारचे जॉनर एक्सप्लोर करू शकतात, ते त्याच्यासाठी सक्षम आहेत हे तर नक्कीच कळतं. मग पुन्हा पुन्हा तीच कॉमेडी सिनेमामध्ये घेऊन येणं, तेच रायटर, तेच डिरेक्टर, तेच कलाकार, सो ऑडियन्स पुन्हा पुन्हा तेच बघायला थिएटर्समध्ये का जाईल हाच प्रश्न आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की एक वेगळा काहीतरी एक्सपेरिमेंट, एक वेगळा काहीतरी अप्रोच घेणं खूप गरजेचं आहे. बाकी ओव्हरऑल गुलकंदची प्रोडक्शन व्हॅल्यू, गुलकंदची अभिनय किंवा जे काही ओव्हरऑल सिनेमॅटोग्राफी आहे ती बेसिकच आहे, काही वेगळं किंवा काही एकदम आउट ऑफ the world असं नाहीये. पण ठीक आहे, ज्या त्या टॉपिकला पुरेसं असं प्रोडक्शन व्हॅल्यू किंवा पुरेशी अशी सिनेमॅटोग्राफी आपल्याला बघायला मिळते. कलाकारांच्या अभिनयाबद्दल कॉमेडी प्रकारात त्या कलाकारांनी ऑलरेडी त्यांना सिद्ध केलेलं आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरती वेगळी चर्चा करण्याची काही गरज नाहीये. तुम्हाला गुलकंदचा ट्रेलर बघून नक्की काय वाटलं किंवा हा चित्रपट बघायला तुम्ही खरंच थिएटर्समध्ये जाणार आहात का, हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मूवीज बघत राहा, थिएटर्समध्ये जात राहा आणि मूवीज, Insights, News आणि ट्रेंडसाठी Mint Entertainmentला सबस्क्राईब नक्की करा.